हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे जगलेला मृत्यू. खेड्यात पाटीलवाडा म्हणून मोठं घर होतं. वडिलांच्या मृत्यूनंतर मोठा मुलगा रमेशवर जबाबदारी होती. पण रमेश स्वभावाने वेगळाच. जरा बंडखोर, जरा हट्टी आणि नेहमी नवं काहीतरी करायचं या विचारात. एके दिवशी शहरात जाणाऱ्या बसचा अपघात झाला आणि त्यात रमेश होता अशी बातमी आली. बस दरीत कोसळली, अनेक मृतदेह विकृत अवस्थेत मिळाले. सगळ्यांनी गृहीत धरलं की रमेश त्यातच संपला. 10 वर्षं गावात फक्त रमेशच्या आठवणी आणि त्याचा फोटोच राहिला. गणपती उत्सवाच्या वेळी गावातील मुलं शहरातून डेकोरेशनसाठी माणसं बोलावून आणत होती. त्यात एक मध्यमवयीन व्यक्ती आला. नाव सांगितलं अजय देशमुख. अंगकाठी, डोळ्यांचा कट, चालण्याची ढब, सगळं रमेशसारखंच. सुरुवातीला लोक हसले, "काय रे, अगदी रमेशसारखा दिसतोस." पण आई शांता पाटील मात्र थिजली. तिच्या नजरेला तो नजर टाळून गेला. आईच्या मनात काळी भीती आणि आशा दोन्ही जाग्या झाल्या. तिनं नातू सिद्धार्थला सांगितलं, "बाळा, हा अजय नुसता दिसायला नाही, हा रमेशच आहे. माझा मुलगा आहे." सिद्धार्थला विश्वास बसेना. पण तो अजयच्या मागावर राहू लागला. त्याने शोधलं की अजय गावाजवळच्या शहरात एका छोट्या कारखान्यात मॅनेजर म्हणून काम करतो. त्याचं घर, पत्नी आणि दोन मुलं आहेत. पण त्याच्या जुन्या वहीत RP अशी सही सापडली, ज्याप्रमाणे रमेश सही करायचा. एकदा सिद्धार्थनं थेट अजयला समोर विचारलं, "काका, तुम्ही खरं तर रमेश पाटील नाही का?" अजय काही वेळ शांत राहिला. मग त्याच्या डोळ्यात पाणी आलं. "हो, मीच रमेश आहे. पण मला मरावं लागलं होतं, जिवंत असूनही." तो सांगतो, त्या अपघाताच्या रात्री तो खरंच बसमध्ये होता. पण बस थांबली असताना तो खाली उतरून चहा प्यायला गेला. परत येईपर्यंत बस निघाली आणि अपघात झाला. मृतदेह इतके खराब झाले होते की त्याची चौकशी कुणालाच सुचली नाही. तो घरी परतू शकला असता, पण त्या दिवशीच त्याला कळलं की त्याच्या आयुष्यावर कर्ज, जबाबदाऱ्या आणि काही गुप्त व्यवहाराचं जाळं आहे. त्याला कुणीतरी धमकी दिली होती, परत आलास तर तुझ्या कुटुंबाचं नुकसान करू. तो भीतीने आणि अपराधीपणाने घराकडे कधीच परतला नाही.
त्याने अजय देशमुख हे नाव घेतलं आणि नव्यानं आयुष्य सुरू केलं. हे ऐकून सिद्धार्थ हादरतो. तो आईला सांगतो. आई पहिल्यांदा त्याला भेटायला जाते. 10 वर्षांनी तिचा मुलगा तिच्यासमोर उभा होता. जिवंत, पण दुसऱ्याच्या आयुष्याने जगलेला. आईनं त्याला मिठी मारली, रडली, पण एकच प्रश्न विचारला, "तू परत आला नाहीस का बाळा? आम्ही वर्षानुवर्षं तुझ्या फोटोला दिवा लावला. तू मेला समजलो. हे कसं केलंस?" रमेश निःशब्द. गावात हळूहळू ही बातमी पसरते. लोक हादरतात. काहींना आनंद होतो की रमेश जिवंत आहे, पण काहींना संशय. तो खरंच पळून गेला होता का, की त्यामागे अजून काही गुपित होतं? शोध घेतल्यावर लक्षात येतं की त्यावेळी त्याने गावच्या जमीनजुमल्यावर मोठं कर्ज घेतलं होतं. काही धोकादायक लोक त्याच्या मागे होते. स्वतःच्या घराला वाचवण्यासाठी त्याने स्वतःचा मृत्यू जगाला मान्य करून नवं आयुष्य सुरू केलं. आता प्रश्न उभा राहतो, तो परत गावात रमेश म्हणून यावा का, की अजय म्हणून त्याचं नवं कुटुंब सांभाळावं? आणि त्याची नवी पत्नी आणि मुलं त्याला अजय म्हणूनच ओळखत होती. शेवटी त्याने गावच्या पंचायतीसमोर कबुली दिली, "मी पळपुटा होतो. जबाबदारी टाळली. पण आज मला समजलं, मनुष्य कितीही पळाला तरी भूतकाळ मागं सोडत नाही. मी माझ्या दोन्ही कुटुंबांचा सन्मान करेन. आईची सेवा करीन आणि माझं नवं कुटुंबही सोडणार नाही." गावकरी हादरले, पण हळूहळू त्याला माफ करू लागले. गावात आता कोणीच म्हणत नव्हतं की रमेश मेलाय. ते म्हणत, रमेश मृत्यूला हरवून परतलाय. आईच्या डोळ्यातली पोकळी भरली. सिद्धार्थला खरा बाप मिळाला आणि गावाला एक सत्यकथा: काही मृत्यू शरीराचे असतात, तर काही माणसाच्या धैर्याचे. रमेशचा मृत्यू हा धैर्याच्या अभावामुळे झाला होता. पण आता त्याने आयुष्य धैर्याने जगायचं ठरवलं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.